GanpatiBappaMorya. आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन जवळ आलं ना की घरात एकदम उत्साहाचं वातावरण तयार होतं.
अगदी अगदी.
पण अनेकांना, म्हणजे मला सुद्धा हा प्रश्न पडतो की आपण हा जो गणपती उत्सव साजरा करतो, म्हणजे घरात मूर्ती आणून तिची पूजा करतो, ही पद्धत नेमकी कधी सुरू झाली, कशी सुरू झाली?
बरोबर आहे प्रश्न.
आज आपण जरा याच परंपरेचा उगम आणि त्याचा प्रवास समजून घेऊया, थोड्या ऐतिहासिक नोंदींच्या आधाराने.
नक्कीच.
आपल्याला हे तर माहीतच आहे की गणपती म्हणजे बुद्धी देणारा, समृद्धी देणारा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विघ्नहर्ता.
हो हो.
कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात आपण गणपती पूजनानेच करतो.
अगदी बरोबर. गणेशाच्या पूजेचे संदर्भ तर खूप जुने आहेत, म्हणजे अगदी वेद पुराणांमध्ये पण सापडतात. अथर्वशीर्ष पण म्हणतोच.
हो.
त्यात गणपतीचं महत्त्व स्पष्ट आहे. पण तेव्हा काय होतं की ही पूजा मुख्यत्वे मंदिरांमध्ये व्हायची किंवा ऋषीमुनींच्या आश्रमात.
अच्छा.
म्हणजे असं घराघरात मूर्ती स्थापन करून पूजा करायची जी पद्धत आज आहे ती तेव्हा नव्हती असं दिसतं. थोडी मर्यादित स्वरूपाची होती उपासना.
मग ही परंपरा घराघरात कशी काय पोचली? आणि हा जो सार्वजनिक गणेशोत्सव आपण बघतो त्याची कल्पना कशी आली? कारण आजचं स्वरूप खूप वेगळं आहे.
हो ना, हीच तर रंजक गोष्ट आहे. याचं मूळ थेट आपल्या स्वातंत्र्य लढ्याशी जोडलेलं आहे बरं का.
अच्छा, कसं काय?
काय झालं, साधारण 1892च्या सुमारास ब्रिटिश सरकारने लोकांच्या एकत्र येण्यावर, म्हणजे सभा वगैरे घेण्यावर निर्बंध आणले होते.
आठवतंय, कायदा होता तसा.
हो, तर अशा परिस्थितीत लोकांना एकत्र कसं आणायचं, त्यांच्या मनात ती राष्ट्रभावना कशी जागवायची, यासाठी लोकमान्य टिळकांनी एक, काय म्हणतात त्याला, शक्कल लढवली.
काय केली?
त्यांनी 1893 मध्ये पुण्यात पहिल्यांदा घरगुती गणेश पूजेला एक सार्वजनिक उत्सवाचं रूप दिलं.
1893 मध्ये पुण्यात?
हो. अर्थात काही इतिहासकार असंही म्हणतात की पुण्यात भाऊसाहेब रंगारींनी टिळकांच्या आधी सार्वजनिक गणपती बसवला होता.
अच्छा, हा एक मतप्रवाह आहे.
हो, पण त्याला एक व्यापक स्वरूप देणं, त्याला चळवळीची दिशा देणं हे श्रेय मात्र लोकमान्य टिळकांनाच जातं, यात शंका नाही.
म्हणजे हा फक्त एक धार्मिक उत्सव नव्हता, तर
लोकांना एकत्र आणण्याचं माध्यम होतं.
अगदी.
अगदी. टिळकांनी याचा उपयोग खूप हुशारीने केला. गणेशोत्सवाच्या निमित्ताने मेळे व्हायचे, त्यात मग व्याख्यानं, देशभक्तीपर गाणी, नाटकं हे सगळं सुरू झालं.
म्हणजे मनोरंजन पण आणि जनजागृती पण.
बरोबर. धर्माच्या माध्यमातून लोकांना एकत्र आणायचं आणि त्यांना राष्ट्रकार्यासाठी तयार करायचं, हा एक प्रभावी मार्ग ठरला. खरं तर ही फक्त धार्मिक घटना नव्हतीच.
सामाजिक आणि राजकीय जागृतीचे एक मोठं व्यासपीठ बनलं म्हणायचं.
परफेक्ट.
कमाल आहे. म्हणजे सार्वजनिक उत्सवाने सुरुवात झाली, पण मग हळूहळू घरांमध्ये गणपती बसवण्याची पद्धत कधीपासून रुजली?
हो, झालं काय की सार्वजनिक उत्सवाची लोकप्रियता वाढत गेली आणि मग हळूहळू लोकांच्या मनात आलं की आपण आपल्या घरी पण बाप्पाला आणूया.
वैयक्तिक पातळीवर घराघरात मूर्ती आणून तिची प्रतिष्ठापना करायला सुरुवात झाली. सुरुवातीला छोट्या मूर्ती असायच्या, मातीच्या. मग ते 10 दिवस घरात पूजा, आरत्या, भजन, कीर्तन आणि हो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे मोदक आणि इतर प्रसाद.
बरोबर, मोदकांशिवाय गणेशोत्सव अपूर्णच.
अगदी. आणि मग ही एक छान कौटुंबिक परंपरा बनली, पिढ्यानपिढ्या चालत राहिली. महाराष्ट्रातून सुरू होऊन हळूहळू देशभर पसरली. आता तर जगभरात पोहोचली आहे.
खरंय. आणि आज आपण बघतो की ही परंपरा केवळ टिकली नाहीये, तर काळानुसार ती बदलली आहे, विकसित झाली आहे.
अगदी खरंय तुझं म्हणणं. आज लाखो घरांमध्ये, हजारो सार्वजनिक मंडळांमध्ये गणपती बसतो, पण त्यात आता खूप चांगले बदलही दिसतायत.
जसं की?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे पर्यावरणाचं भान. अनेक जण आता शाडू मातीच्या मूर्ती वापरतात किंवा कागदाच्या लगद्यापासून बनवलेल्या, म्हणजे पर्यावरणपूरक मूर्तींना प्राधान्य दिलं जातंय.
हो, हे खूप महत्वाचं आहे.
आणि सार्वजनिक मंडळं पण आता फक्त देखाव्यांवर लक्ष केंद्रित करत नाहीयेत. अनेक मंडळं त्यातून सामाजिक संदेश देतात.
उदाहरणार्थ?
कधी शेतकऱ्यांच्या समस्या मांडतात, कधी पाणी वाचवण्याचा संदेश देतात, कधी शिक्षणाचं महत्त्व सांगतात. नुसतं एवढंच नाही, तर अनेक मंडळं उत्सवाच्या निमित्ताने रक्तदान शिबिरं घेतात, आरोग्य तपासणी करतात, गरीब विद्यार्थ्यांना मदत करतात, असे सामाजिक उपक्रम पण राबवतात.
म्हणजे हा उत्सव आता फक्त धार्मिक किंवा सांस्कृतिक नाही राहिला.
नाही, तो आता सामाजिक बांधिलकी आणि एकतेचंही प्रतीक बनला आहे.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की गणपती बसवण्याची परंपरा ही फक्त पूजा नाहीये. तिचा एक मोठा सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक असा इतिहास आहे. ही लोकांच्या एकतेची, त्यांच्या भावनांची परंपरा आहे आणि काळानुसार स्वतःला बदलत समाजाला दिशा देणारी एक जिवंत परंपरा आहे.
आणि मला वाटतं यावर विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की एका विशिष्ट ऐतिहासिक गरजेतून, म्हणजे स्वातंत्र्य लढ्याला बळ देण्यासाठी सुरू झालेली ही परंपरा आज इतक्या वर्षानंतरही आपलं स्वरूप कसं बदलत आहे, नवीन गोष्टी कशा सामावून घेत आहे आणि तरीही कशी टिकून आहे. आजही ती लोकांना एकत्र आणते, सामाजिक संदेश देते आणि आपली सांस्कृतिक ओळख जपते. हेच तिचं खरं यश आहे, नाही का?
अगदी. गणपती बाप्पा मोरया!